Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
गुंडांनी छेडलं आणि पोलिसांनी अपमानित केल्यानं पीडित महिलेनं विहिरीत उडी घेऊन केली आत्महत्या. लातूरच्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्याचा अंमलदार निलंबित, 6 आरोपींना केली अटक. गुंडाने घरात घुसून छेड करून विनयभंग केला, याबाबतची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या महिलेची तक्रार न नोंदवता तिला अरेरावी करून ठाण्यातून हाकलून देऊन अपमानित केले. या गोष्टीने त्रस्त झालेल्या एका महिलेने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना लातूर शहरातील विठ्ठलनगरच्या वडार वस्तीमध्ये घडली आहे. लातूर शहरातील विठ्ठलनगरच्या वडार वस्तीत राहणारी अनिता बालाजी लष्करे ही विवाहित महिला 6 जूनच्या रात्री तिच्या घरामध्ये एकटी झोपली असताना रात्री 1च्या सुमारास सुभाष गंगाराम लष्करे या इसमाने तिचा दरवाजा वाजवून तिला उठवले आणि तिची छेड काढून विनयभंग केला. यावेळी सदर महिलेनं आरडाओरड केल्यानं शेजारील लोक जागी झाले, मात्र सदरचा इसम पळून गेला. सदर पीडित महिला याबाबतची तक्रार देण्यासाठी विवेकानंद चौक पोलीस ठाण्यामध्ये गेली असता तेथील ठाणे अंमलदाराने तिची तक्रार न घेता तिला अपमानास्पद वागणूक दिली. त्यामुळं अनिता बालाजी लष्करे या पीडित महिलेनं विठ्ठल नगरजवळ असलेल्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना 7 जून रोजी रात्री उशिरा उघडकीस आली आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा महिलेच्या वडिलांनी इशारा दिला होता. त्यामुळं या प्रकरणी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी संबंधित ठाणे अंमलदारास तात्काळ निलंबित केले असून छेड काढणाऱ्या सुभाष लष्करे या गुंडासह 6 आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे.